कुस्तीचा प्रचार आणि प्रसार अशाही माध्यमातून होतो. गरज आहे, ही काळाची गरज आहे. कारण सुजान सुजान पिढी आणि बलवान पिढी तयार करायची, यासाठी प्रचार आणि प्रसार महत्वाचा आहे. बरंच शिकायला मिळतं या खेळाच्या माध्यमातून. म्हणून कुस्तीनं मान दिला, कुस्तीनं सन्मान दिला, कुस्तीनं शौर्य दिलं, कुस्तीनं धैर्य दिलं, सर्व काही. सोम गायतडक विजय शबास. आता कपडे घाला. सुदर्शन खाडे, चला सुदर्शन खाडे.
हॅलो, ए ए ए पायरीवरची पोरं. ए चला बरं तुम्ही बाहेर या.
साहिल चितोळे, साहिल चितोळे,
चला बाहेर या. बरं का, दोन्ही बाजू बाहेर या, बाहेर या, बाहेर तुम्ही सगळी. फक्त कोच मंडळींना राहू द्या. या सगळी बाहेर.
साहिल चितोळे हातवर करा. चला.
ए ए ह्या बाजू, ह्या बाजू बाहेर.
बरोबर बघा.
उजव्या हाताची पायरीवर पोरांनो, ए बारक्या, ए पायरी पास ये बाहेर चल.
चला 45 किलो तयार राहा. दोन अजून कुस्त्या झाल्या, 38च्या जागेवर आपली कुस्ती होईल. 45 किलोची पहिली कुस्ती सुहेल गफळ दामारी. 38 किलोला सुहेल गफळ दामारीचा.
त्या खुर्च्या बाहेर काढा सगळ्या, काढा बाहेर खुर्च्या सगळ्या.
45 ला दामारीचा सुहेल गफळ आहे. ठीक आहे, आपण पुकार देऊ आपल्या नियमाप्रमाणे. बघा ऑब्जेक्शन आले. या. पहिलवान तात्या कोळपे, ही सगळे तुम्ही जावा आता. तुमचं ऐकते जरा. तात्या कोळपे पहिलवान परीस मंडळी तुमचं ऐकते जरा.
ऐक ना बाळा. त्या खुर्च्या बरं, त्या आलेल्या खुर्च्या गुंडाळा एखादी. जाऊ दे बाहेर, ये बाळा, बाहेर जाऊ दे डायरेक्ट त्या खुर्च्या. जाऊ दे बाहेर.
स्वराज आरगडे विजय शबास. आता कपडे घाला पहिलवान. चला रोहन गव्हाणे, चला रोहन, पहिला पुकार. रोहन गव्हाणे लाल काशूम. समर्थ चोरमले, समर्थ चोरमले हातवर करा. हा बरोबर काशूम.
बरोबर कन्फर्म आहे. आपलं चुकणार नाही आता. सगळ्या महाराष्ट्र केसरी, नॅशनल, राष्ट्रकुल, आशियाई सर्व. हो, काय धाक मारली पहा, आहे ना. एक गॅलरी आता होत आली महिलांची, माता भगिनींची. या बाजूला बसल्या त्या बाजूला नंतर सावली आल्यानंतर एका बाजूला सगळ्या माता भगिनींची बैठक व्यवस्था नंतर करा. अर्ध्या अर्ध्या बसल्यात ऊन खाली झाल्यानंतर. आणि ब्ल्यू
मंडपवाले माईकशी संपर्क साधा.
समर्थ चोरमले विजयी, ढाक मारली ना, शाबास. आर्यन शेडगे नाहोरा, लालका सोम पहिला पुकार. सागर जाधव नाहोरा, सागर.